श्रोते हो नमस्कार उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन वाचक स्वर सौरश्मी रामचंद्र आंगणे ओसरगाव तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन व्यक्तिचित्र फुगडीची अदाकारी ताया श्रावणाची तमाशा लोकनाट्य दशावतात एवढेच काय तर गोंधळ सोंगी भारूड आधी एक ना अनेक महाराष्ट्राच्या लोककलांना म्हणता म्हणता लोकमान्यतेसोबत राजमान्यता केव्हाच मिळाली त्यांचे पुढारी पण मिरवणाऱ्या अनेक कलावंतांचे शासन मान्यतेने परदेश दौरेही झाले त्या त्या क्षेत्रातील काही वृद्ध कलावंतांना मासिक निवृत्ती योजनाही मंजूर झाली पण काही लोककला तेवढ्याच दर्जेदार असून उपेक्षितच त्यात प्रामुख्याने येते दक्षिण कोकणात श्रावण महिन्यात फुलणारे गीत फुगडी कथेचे अनेक प्रकार आहेत प्राणी कथा सृष्टिकथा नीतिकथा परिकथा एक ना अनेक त्यातील गीत कथेचा महत्वाचा भाग येतो तो त्या श्रावण फुगडी अगदी सुशिक्षितांपासून अशिक्षितापर्यंत सर्वांनाच लावणाऱ्या या श्रावण फुगड्या आमच्या बालपणी आमच्या त्या भागात प्रसिद्ध होत्या असणारी श्रावणची ताया अजूनही सर्वांच्या स्मरणात आहे अगदी पहिल्या सरी सारखीच आमच्याच घरा शेजारी तिचे माहेर ताया माझ्या वडिलांच्या वयाची लग्न होऊन आचरेपासून वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या श्रावण गावी गेलेले म्हणून परिसरात श्रावणाची ताया म्हणून प्रसिद्ध हसरा गोल तेजस्वी गोरापान चेहरा त्यावर भव्य कपाळपट्टीवर मोठे कुंकू आणि नाकावरील भली मोठी नथ ती न तिच्या चेहऱ्याला अधिकच शोभा आणायची नववारी साडीत श्रावणची ताया आम्हाला सुलोचनाच वाटायची तेच निरागस भाविक निर्मळ हास्य अगदी गंगेच्या पाण्यासारखे तायाच्या कुरळ्या काळ्या भोर केसाने तिच्या हसऱ्या चेहऱ्याला अधिकच तेज चढायचे तिच्या सोनेरी बुगड्या कानात शोभून दिसायच्या गीत फुगडी हा प्रकार अनेक छोट्या मोठ्या फुगडीनंतर खास आकर्षण म्हणून सादर व्हायचा तो पाहण्यासाठी बायकांसोबत पुरुष वर्गाचीही गर्दी असायची गीत फुगडी म्हणजे फुगड्यांची अखेरची टेस्ट मॅच असायची श्रावण महिन्यातील छोट्या मोठ्या फुगड्या संपल्यानंतर साधारणतः अकरा ते दोन वाजेपर्यंत गीत फुगडीचा डिमांड शो चालेल ताया गाणारी सोबत पंचवीस तीस प्रौढ बायका मागावून गोल फेर धरून वाकून आताची टिचकी मारून तिला पोरस देत असत न दमता एक एक आख्यान तास तास चालेल त्यात फुगडी कार्यक्रमात आम्ही गणेश पुराण पांडव प्रताप नागपंचमी महात्म्य आदी एक ना अनेक विषयावर तायाने कथन केलेल्या गीत नागप्र ऐकले आहेत अगदी पिळेतून सहज अशा तिला कल्पना आणि कथा सुचत तिच्या अशिक्षितपणात बहिणाबाई चौधरी कुठे लपून बसल्या होत्या कोणाच ठाऊ त्या काळी आमच्या जिल्ह्यात प्रसिद्ध होणारी आजच्या सारखी वर्तमानपत्रे नव्हती नाहीतर आमची श्रावणची ताया कधीच प्रकाश झोतात आली असती अगदी सरोजिनी बाबर शांता शेळके दूरदर्शनवर गप्पा मारण्याचे भाग्यही तिला लाभले असते पण हे अमोल व्यक्तिमत्व फार पूर्वीच जन्मले अजूनही आमच्या गावात अनेकांच्या स्मरणातून ताया गेलेली नाही ती श्रावण महिन्यातच चांगली आठ दिवस माहेरी यायची तिचे माहेर पण अख्ख्या गावाला भावायचे अगदी बालकवींच्या श्रावण मास कवितेतला सर्वांना हवा हवासा वाटणारा बघता मंगल तोरण काय बांधले नवो मंडपी कोणी भासे मंगल तोरण काय बांधले नभो मंडपी कोणी भासे हा चरणच माहेरी मुक्कामाला आला आहे असे आम्हा सर्वांनाच वाटे आठ दिवसांचा फुगडी कार्यक्रम क्षणार्धात ठरून जायचा मागच्या वेळी ज्या घरांना फुगडीची संधी मिळाली नाही त्यांना प्रथम संधी दिली जायची बाहेर धो धो पाऊस असायचा वातावरण शांत झालेले बेडकांचा खर्च एक साथ सुरू अशा पोषक वातावरणात बायकांना कंदील दाखवण्याचे व सोबत करण्याचे निमित्त साधून गावातील प्रत्येक आबाल त्या गीत फुगडे ऐकायला जमत असत नंतर दोन चार दिवस त्या कथेवर चर्चा सुरू असायची गावात करमणुकीचे अन्य साधन नव्हते आता गाव बदलले आज नागपंचमीलाही अनेक गावांप्रमाणे आमच्या गावी व्हिडिओवर चित्रपट दाखवले जातात गावातील फुगडी ही चाळीस वर्षांपूर्वी तायासोबतच अंतर्धान पावली ती पुन्हा जन्मलीही नाही आता श्रावणाला की तायाच्या फुगडीचा व्हिडिओपट आमची पिढी आठवू लागते तायाच्या काळात फुगड्यांच्या कार्यक्रमात प्रारंभी नवीन छोट्या बालिकांना संधी दिली जायची त्यांच्या गिरक्या रिंगणे व्हायची त्यानंतर धिबडा कोंबडा सुपाच्या फुगड्या घागरीच्या फुगड्या त्यानंतर सर्वांना हसविण्यासाठी व टेन्शन घालवण्यासाठी ठरलेले फुगडी फिशपॉन कित्या गो बसलस टेकून नॅशनात गेलो ढेकून कित्या गो दूर दूरसा नॅशनात गेला पुरसा अशा वेगवेगळ्या हसोळ्या फुगडे नंतर तू म्हणगो मी म्हणगो मन म्हणत पोक्त बायकांचा फड गीत फुगड्यांसाठी उभा राहायचा सर्वांच्या आग्रहाने श्रावणाची ताया सम्राज्ञी सारखी त्या मेळ्यात सामील व्हायची सूर निघत जायचे मेळा फेर धरू लागायचा रात्रीचे तीन केव्हाच वाजून गेले हे प्रत्येकाच्या कंदीलातील तेल संपल्यावर कळायचे असे मंतरलेले दिवस होते ते तायाची नागपंचमीवर आधारलेली गीत फुगडी अजून माझ्या चांगली स्मरणात आहे त्यावेळी मी पाच वर्षाचा होतो आई सोबत सामील झालो होतो त्या दुःखमय आख्यानाने एकटाच रडत होतो तायाने गीत फुगडी सुरू केली होती मिळून साऱ्या जणी तिला साथ देत होत्या एका सुना घेतली घागर निघाल्या निघाल्या सुना सर्वसामान्यांच्या बायकासारख्या घागर घेऊन हापू सामन्यांच्या कलमांची बाग शिपायला रानात कशा जातील असा तार्किक प्रश्न त्यावेळी मलाच काय प्रौढांनाही पडायचं नाही तायाला सासरी पडणारे श्रम तिने राजाच्या सुनांच्या माथी मारले होते अगदी चपखलपणे आला ग चौथी चा सण तुला ग न्यायला येतो कोण माझा ग बाप येईल मला माहेरी ने माझा ग भाऊ येईल अशा प्रकारे सहा सुना माहेरी जातात सातवीचे माहेरी कोण नसत म्हणून ऐक चतुर्थीच्या दिवशी तिला कोयता घेऊन लाकडे आणायला जंगलात जावे लागते ती वेल म्हणून साप तोडते तो नागराज तिला आपल्या नगरीत घेऊन जातो आणि पुढील नाट्य परिखतेप्रमाणे त्या गीत फुगडीत ताया रंगवीत गेले सराईत निवेदिकेप्रमाणे कोयता कुद गेली कावना, तोडला, तोडला। म्हणून साप डाव्या श्रावणाच्या त्या तायाचे शब्द अजूनही स्मरणात आहेत किती संस्कार केले तिच्या गीत कथेने आमच्या बालमनावर कसे फेडावे हे रुण बालनाट्य क्षेत्रात वावरत असताना पंचवीस वर्षांपूर्वीच बालनाट्य संस्कार शिबिराच्या निमित्ताने गोवा येथील कोकण कला अकादमीत जाण्याचा योग आला का काका विनायक खेडेकर संचालक म्हणून होते कथेतून बाल एकांकिका लिहिणे वा सादर करणे असा नाट्यपाठ होता तायाच्या वरील कथेवर आम्ही देवपरी ही एकांकिका उत्कृष्ट नेपथ्य प्रकाश योजनेच्या सहाय्याने लिहून सादर केली सर्वांना आवडली कौतुकही बहुत झाले पण ते सारे श्रेय श्रावणच्या तायाचे होते इदम न मम श्रावणची ताया देवावर देखील बंडखोरीच्या गीतकथा सादर करायची त्यावेळी ताया खरी विद्रोही व वा आधुनिक वाटायची देवाला सांगताना आम्ही तुमची एवढी पूजा करतो गंध लावतो अत्तराने आंघोळ घालतो तुमची पत्नी तरी हे लाड करते का असा, असा खडा सवाल, सवाल प्रत्यक्ष देवालाच देवाला विचारणारी तिची फुगडी असायची धनीच्या घरी निवानू थंड पाणी धनीच्या घरी थंड पाणी नाशा। अशी होती आमची ताया आणि तिच्या रंगतदार फुगड्या मालवणी भाषा सोडून अन्य भाषा न जाणणारी व अक्षरांचा स्पर्शही न झालेली ही आमची श्रावणची ताया माझ्या दृष्टीने खूप काही होती नव्हे घनभरा श्रावणच होती खरच आपले व्यक्तिमत्व घडत असताना अनेक ज्ञात अज्ञात ज्योतींचा प्रकाश आपणास मिळत जातो आणि आम्ही घडत जातो त्यातून उतराई तरी कसे होणार सर्वच अशक्य दीप ज्योती नमोस्तुते श्रोते हो। आपण ऐकत उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे गणसाह धन्यवाद